नमस्कार मित्रांनो, खटावच्या मैदानामध्ये स्वागत. बरं, आपल्या बैलाचं नाव?
सुंदर.
सुंदर, पब्लिकचं भिताड, एक नंबर, वेगाचा बादशाह सुंदर. नमस्कार. नमस्कार मित्रांनो, आज काय नियोजन, कोणाच्या बरोबर पायरा काय? रायफल बरोबर. Thank you, जंगी स्वागत. नमस्कार, खटावच्या मैदानात स्वागत. 3155 सासवड, पब्लिकचं भिताड, वेगाचा बादशाह.
लय नको पुढे टाकू.
बरं, नमस्कार. हां.
नमस्कार.
नमस्कार. आज काय कोणाबरोबर पायरा, काय नियोजन काय?
सेटनी केलंय.
शेटने केलं, ठीक आहे, जंगी स्वागत. नमस्कार. सकाळ सकाळ थंडीची चाय की चूस केलेत आहे, ठीक आहे, धन्यवाद.
टाकतो युट्यूब आपला नाही बोलतो.
बरं, ठीक आहे.
आपला बैल मालकाचा बैल.